तर मित्रांनो, आज सोलार विषयी आपण सोलार सौर ऊर्जा विषयी आपण एक नवीन बातमी बघणार आहोत. सर्वप्रथम नमस्कार मित्रांनो, सौर ऊर्जेच्या वापराला प्रोत्साहन देण्यासाठी उद्देशाने केंद्र सरकारने सोलार रूफटॉप सबसिडी योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गतातून केंद्र सरकार देशातील सर्वसामान्य नागरिकांना त्यांच्या घराच्या छतावर सौर पॅनल बसवण्यासाठी प्रोत्साहन करत आहे, जेणेकरून ते विजेचा वापर कमी करू शकतील आणि सौर ऊर्जाचा अधिक वापर करू शकतील. केंद्र सरकार सौर पॅनल बसवण्यावर अनुदान देत आहे. या योजनेअंतर्गत किमान 1 किलोवॅट सौर पॅनल बसवता येऊ शकते, ज्यामुळे ग्राहकांना 15 ते 20 वर्षाचा वीज बिलापासून दिलासा मिळेल. सौर रूफटॉप योजना. तुम्हालाही तुमच्या घरी सोलार पॅनल लावून सौर ऊर्जा वापरायची असेल आणि त्यासाठी सबसिडी मिळवायची असेल, त्यामुळे तुम्ही मोफत सोलार रूफटॉप योजनेअंतर्गत स्वतःची नोंदणी करू शकतात. केंद्र सरकारने आणलेल्या अनेक योजना या दिशेने काम करत आहे. या अंतर्गत लोकांना सोलार पॅनल बसवण्यासाठी चांगली सबसिडी मिळत आहे. या योजनेअंतर्गत मोफत सौर पॅनल बसवण्यासाठी तुम्ही अधिकृत पोर्टलवर जाऊन सबसिडीसाठी अर्ज करू शकतात आणि अशा प्रकारे तुम्ही मोफत सौर रूफटॉप योजना लाभ घेऊ शकतात. मोफत सौर रूफटॉप अनुदान योजनेची कागदपत्रे: आधार कार्ड, पत्त्याचा पुरावा, शिधापत्रिका, बँक खाते तपशील, वीज बिल, ग्राहक क्रमांक. व आता आपण बघूयात मित्रांनो, मोफत सौर टॉप योजनेसाठी ऑनलाईन अर्ज कसं करावा. सर्वप्रथम मित्रांनो, तुम्हाला मी सिरियल वाईज सांगणार आहे, तर तुम्ही बघू शकतात स्क्रीनवर. सर्वप्रथम सोलार रूफटॉप योजनेच्या अधिकृत पोर्टलवर जा. आता होम पेजवर "Apply for solar rooftop scheme" या पर्यायावर क्लिक करा. सौर रूफटॉप योजना लागू करा. नंतर आता तुमच्या समोर एक नवीन पेज उघडेल, जिथे तुम्हाला "अप्लाय फॉर रूफटॉप स्कीम" या पर्यायावर क्लिक करावे लागेल. नंतर आता नोंदणी फॉर्म उघडेल, जिथे तुम्हाला तुमच्या राज्याचे नाव आणि वीज पुरवठादार कंपनीचे नाव निवडावे लागेल आणि सबमिट बटनावर क्लिक करावे लागेल. आता तुमचे नाव, पत्ता, मोबाईल नंबर इत्यादी टाका आणि मूळ कागदपत्रे स्कॅन करून अपलोड करा. आता प्रविष्ट केलेल्या माहितीचे पुनरावलोकन करा आणि अंतिम सबमिट करा. अशा प्रकारे मोफत सोलर रूफटॉप योजनेअंतर्गत तुमचा अर्ज यशस्वी मंजूर केला जाईल. आता तुम्ही प्रविष्ट केलेल्या माहितीच्या पडताळणीत केल्यानंतर तुम्ही सोलार रूफटॉप योजनेअंतर्गत अनुदानासाठी पात्र आहात का ते तपासा. तर मित्रांनो, यासाठी तुम्हाला अधिक संबंधित माहिती पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या जवळच्या ई कॅफेवर जाऊन या संबंधित माहिती घेऊ शकतात व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून अजून माहिती घेऊ शकतात. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.